laxmichya paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये पाहायला मिळालं की बाणेकर, गौरव आणि राहुल यांची पार्टी सुरू असते. म्युझिक लावून ते तिघंही डान्स करतात. इतक्यात कला आणि अद्वैत यांनी एक मोहीम फत्ते केलेली असते. ते म्हणजे पूजाला तिथून सोडवलेलं असतं आणि दबक्या पावलांनी ते निघून जाऊ लागतात. इतक्यात राहुलचे गुंड तिथे पाहतात आणि पूजाला म्हणतात, तू इथे कशी काय आणि हा कोण आहे? असं म्हटल्याबरोबर आता अद्वैतला पाहून ते मारहाण करू लागतात. अद्वैतही कमी नसतो. अद्वैतसुद्धा त्या गुंडांना प्रतिवार करतो. इकडे आतमध्ये कोणताही आवाज जात नाही, कारण यांनी गाणे लावून डान्स सुरू केलेला असतो. ते खूप मजा मस्ती करत असतात. बाणेकर, राहुल आणि गौरव परांजपे यांची पार्टी मजेत सुरू असते. इकडे बाहेर अद्वैत कला आणि पूजा यांना घेऊन निघालेला असतो, परंतु गुंडांचा सामना तो करू लागतो. बेदम मारहाण गुंडांना केलेली असते. कलासुद्धा अद्वैतला मागून काठी देते आणि आता या गुंडांना बांधून ठेवलेलं असतं एका जागेवरती. तेव्हा पूजा तिला किडनॅप केलेल्याचा बदला घेते आणि तिथे येऊन त्या गुंडांच्या कानाखाली मारू लागते. तर अद्वैत, कला आणि पूजा यांची मोहीम ही सक्सेसफुल झालेली असते. त्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा.